श्री स्वामी समर्थ. समर्थांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा, अपेक्षा, मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला सेवेकरी कसा असावा, त्याने कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत जेणेकरून त्याला त्याच्या पूजेचे फळ मिळेल, त्याच्या इच्छा पूर्ण होतील आणि जेव्हा सेवेकरी पूजा करत असतात त्यावेळी त्यांनी कोणत्या गोष्टी प्रामुख्याने लक्षात घेतल्या पाहिजेत याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्हीही स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून जेव्हा नवीन माहिती चॅनलवरती टाकेन त्यावेळी सर्वात प्रथम तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळून जाईल. तर स्वामींची आपण जेव्हा पूजा करत असतो तर ते 1 वर्षापासून असेल, 3 महिन्यांपासून असेल, भरपूर पारायण केली असेल, पण आपल्याला त्याचे फळ मिळत नाही किंवा त्याचा अनुभव प्रचिती येत नाही. असे का होते याचा विचार केला आहे का? तर तुम्ही स्वामींची सेवा करत असताना या गोष्टी पाळल्या पाहिजेत. आपण सर्व आपापल्या परीने जशी जमेल तशी स्वामींची सेवा करत असतो, पूजा अर्चा करत असतो, आरती करतो, धूप दीप नैवेद्य दाखवतो. अगदी काही जण तर रोज षोडोपचारे पूजा करतात, पण त्यातून आपल्या पूजेला फळ मिळते का? त्या पूजेमुळे आपले समाधान होते का? तर नाही. काय आहे त्यामागची कारणं? स्वामींना पूजा कशी अपेक्षित आहे ते जाणून घेऊया. तर आपण सतत म्हणतो, मी स्वामींचा सेवेकरी आहे, माझी स्वामींवर दृढ श्रद्धा आहे. पण स्वामींचा सेवेकरी कसा असावा, तसेच एखादा भक्त किंवा एखादा शिष्य आपल्या गुरुची सेवा त्याने कशी करावी हे स्वामींनी स्वतः वेळोवेळी सांगितलं आहे. तुम्ही पण स्वामींची सेवा करत असाल तर नक्कीच तुम्ही पण या गोष्टी पाळल्या पाहिजेत. चला तर मग सुरुवात करूयात. अडचणीत सापडलेल्या गरजू व्यक्तींना तसेच अपंगांना मदत करणे हा सेवेकऱ्याचा मुख्य धर्म आहे. आपल्याकडून जी पण काही मदत होत असेल ती स्वामीच आपल्याकडून करून घेत असतात. तेव्हा जेव्हा केव्हा आपल्याला शक्य असेल तेव्हा गरजू व्यक्तीच्या उपयोगी पडा, त्यांना मदत करा. ही स्वामींची सेवाच आहे. आपण केलेले कार्य स्वामींना समर्पित करणे म्हणजे निस्वार्थी भावनेने केलेले कार्य आपण समजले पाहिजे.
आपण सतत केलेल्या मदतीचा उल्लेख करणे अथवा ज्याला सहकार्य केले त्याच्याकडून स्वतःच्या स्तुतीची किंवा आपण एखाद्यावर फार मोठे उपकार केले आहे असे समजून घेणे म्हणजे स्वतःमधील अहंकार वाढल्याचे लक्षण होय. तेव्हा स्वामींचा खरा भक्त कधीही अहंकार न बाळगता तटस्थपणे या सर्व गोष्टीपासून दूर राहील. अहंभाव बाळगणार नाही. मीच इतरांपेक्षा श्रेष्ठ आहे असे वागणार नाही. तो नेहमीच विनम्र राहील. जो स्वतःला स्वामींचा सेवेकरी मानतो तो कधीही कळत न कळत दुसऱ्याचे मन दुखावणार नाही. स्वतःला त्रास करून घेईल पण दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्याचे काम हा स्वामींचा सेवेकरी किंवा भक्त करत असतो. लक्षात ठेवा, कधीही कोणाला खाऊ घातलेले अथवा आर्थिक मदत केलेले वारंवार काढणे म्हणजे स्वतःच्या संपत्तीचा अहंकार आला आहे असे समजावे. कोणाचीही मस्करी करणे, दुसऱ्याला कमी समजणे, त्याची निंदा नालस्ती करणे, सतत नावं ठेवणे, टाकून बोलणे हे सेवेकऱ्याचे लक्षण नसतात. लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तीपर्यंत प्रत्येकासोबत विनम्रतेने वागावे आणि त्यांचा आदर करावा. हीच खरी स्वामींची सेवा आहे. ज्या वेळेस आपण कोणालाही केलेली मदत काढत असतो, तसेच कोणाचीही मस्करी निंदा करत असतो, आपण केलेली सर्व सेवा त्या व्यक्तीकडे जात असते. आपण नंतर असे म्हणतो की आम्ही कितीही सेवा केली तरी आमची समस्या सुटत नाही. म्हणून स्वामींना तुमच्या सेवेबरोबरच मन आणि चारित्र्य देखील समर्पित करा आणि स्वतःचे आत्मनिरीक्षण करा. प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, म्हणून कोणाबद्दलही खरी परिस्थिती न जाणता आपले चुकीचे मत, गैरसमज आपण स्वतःच्या मनात निर्माण करू नयेत. त्यामुळे आपण सतत द्वेषाच्या अग्नीत जळत असतो. याचा मानसिक तसेच शारीरिक त्रास हा स्वतःलाच होत असतो. तेव्हा द्विधा मनस्थितीत असताना शांत राहा, स्वामींचा जप करा. तुमचे कुठे चुकते आहे ते तुम्हाला कळेल. आपण एकच गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आपल्याला पण अडचणीच्या काळात कधीतरी कोणीतरी मदत केली आहे आणि ती स्वामींमुळेच आपल्याला प्राप्त झाली आहे. म्हणूनच आज आपण दुसऱ्या कोणाला तरी मदत करण्याच्या परिस्थितीत आहोत हे समजावे.
त्यामुळे आपण कधीही स्वतःमध्ये अहंकार निर्माण करू नये. कधीही कोणाला खाऊ घातलेले काढणे, तसेच माझ्यामुळे याचे सर्व चांगले झाले आहे असे म्हणत राहणे म्हणजे आपण केलेल्या मदतीचे पुण्य कमी करणे होय. केलेल्या मदतीची काहीतरी परतफेड मिळावी म्हणून अपेक्षा ठेवणे याला स्वार्थीपणा म्हणतात. तसेच एखाद्याला जाणून बुजून त्रास देणे, अशा लोकांच्या पाठीशी कधीही स्वामी समर्थ नसतात. तो खरा स्वामींचा भक्त होऊच शकत नाही. तुम्हाला स्वामी भक्त व्हावं असं वाटत असेल तर अहंकार, श्रेष्ठत्व, मीपणा, दांभिकता, लोभ, मोह, मत्सर या पलीकडे जावे लागेल. निर्विकारपणे कोणतीही अपेक्षा न ठेवता स्वामी सेवा करा. जरी अपेक्षा ठेवली तरी ती स्वतःचे, कुटुंबाचे, समाजाचे आणि पर्यायाने देशाचे भले व्हावे हीच अपेक्षा ठेवा. त्यातून कोणाचे नुकसान व्हावे, वाईट व्हावे ही भावना सुद्धा मनाला स्पर्श करू देऊ नका. तेव्हा खरे तुम्ही स्वामी भक्त व्हाल. तेव्हाच तुम्हाला स्वामींच्या केलेल्या पूजेचे फळ मिळायला लागेल. या मानसिक गोष्टींवर विजय मिळवण्यासाठी तुम्ही वेळोवेळी नामजप करा, धार्मिक ग्रंथांचे पठण करा, जे काही चांगले असेल त्याचा विचार करा, स्वतःवर संयम ठेवायला शिका. स्वामी सेवा करत असताना हळूहळू तुमच्यामध्ये तुम्हालाच बदल होत असलेला जाणवायला लागेल आणि तुम्ही सेवेकराच्या पदाला आपणहून मान्य व्हाल, स्वामींचे खास भक्त व्हाल. म्हणून करता आणि करविता तुची एक समर्था, माझी या ठाई वार्ता मीपणाची नसेची, याप्रमाणे जीवन जगावे, तेव्हा स्वामींची कृपा होते. तर स्वामी भक्तांनी नेहमी या गोष्टी लक्षात ठेवाव्यात आणि आचरणामध्ये आणाव्यात. स्वतः स्वतःला सतत समजवत राहावे, माझ्या हातून काही चुकीचे घडू देऊ नको देवा, तूच माझा पाठीराखा, माझ्यातील अहंकार मिटवण्यासाठी मला बळ दे, अशी प्रार्थना करत स्वामींची सेवा तुम्ही चालूच ठेवा. तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ नक्की मिळेल. जय श्री स्वामी समर्थ.